नमस्कार, मी pooja पाटील, foodie poojaमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पनीरची bhurji कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चला मग त्यासाठी सर्वप्रथम आपण काय काय साहित्य लागते ते पाहूया. मी इथे paneer घेतलेला आहे, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेले शिमला मिरची, चवीनुसार आपण मीठ वापरणार आहोत. त्यानंतर धनेपूड, गरम मसाला, हळद, आपला घरगुती मसाला, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता आणि हा मी पावभाजी मसाला घेतला आहे आणि थोडीशी बारीक चिरून मिरची घेतलेली आहे. तर आता चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हे paneer किसून घेऊया. अशा प्रकारे मी हे आता paneer किसून घेतलेले आहे. आता आपण चला सुरुवात करूया. आता आपण गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आपली कढई गरम झालेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालणार आहोत. आता तेल गरम होतंय. आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत, थोडंसं जिरे, थोडं मोहरी. आता आपण यामध्ये सर्वप्रथम कांदा टाकणार आहोत. तर हा कांदा आपण भाजून घ्यायचा. कांदा आपला हलकासा भाजत आला ना, त्यामध्ये आपण हे अर्धी घेतलेली शिमला मिरची टाकायची. मी कांदा सुद्धा मीडियम साईजचे दोन वापरलेले आहेत. तर हे चांगलं व्यवस्थित भाजायचं. आता यामध्येच मी हे बारीक चिरलेली मिरची टाकते आणि आलं लसूण पेस्ट. तर हे पण आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं. अशा प्रकारे हा कांदा मिरची भाजलेली आहे. आता त्यामध्ये आपण हे टोमॅटो टाकूया. मी टोमॅटो ही बारीक दोन टोमॅटो घेतलेले आहेत, ते आता व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता हे भाजण्यासाठी ना मी इथे थोडंसं मीठ टाकत आहे.
मीठ टाकून हा आता आपण टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा. अशा प्रकारे आता हे सगळं भाजलेलं आहे. आता यामध्ये आपण पावभाजी मसाला एक चमचा, धनेपूड, गरम मसाला, हळद आणि हा घरगुती मसाला, हे आता मसाले टाकून आपण आता हे भाजून घेणार आहोत. तिखट तुमच्या गरजेनुसार घाला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हा मसाले सगळे घालून भाजून घेतलेला आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आणि त्यामध्ये मी गरम पाणी करून घेतलेले आहे, ते थोडंसं घालायचं, अर्धी वाटी ते पाणी घालून भाजायचं, जर असं हलवून घ्यायचं आणि एक दोन मिनिटं त्याला थोडा वेळ झाकून ठेवूया आपण. गॅस मीडियम ठेवायचा पाणी ओतून झाल्यावर. आता आपण पाहूयात, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण हे पनीरची bhurji, बारीक केलेलं paneer आपण हे टाकूया. तर आपण हे हलवून घेऊया. तर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि आपण कांदा आणि टोमॅटो भाजताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं थोडंसंच मीठ टाकायचं. त्यामध्ये मी थोडंसं अर्धी वाटी पाणी ओतले. पाणी ओतून हलवून आणि एक दोन मिनिटं वाफवणार आहे, झाकून ठेवते. तुम्ही बघू शकता आता कसे बनले आहे.
ही तयार आहे paneer bhurji, गरमागरम तयार आहे गरमागरम पनीरची भुर्जी. वरून कोथिंबीर टाकलेली आहे. भुर्जी सोबत मी चपाती घेतलेली आहे. जर तुमच्याकडे पाव किंवा रोटी असेल तेही चालेल, त्यासोबतही छान लागते पनीरची भुर्जी. तुम्हीही करून बघा, नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आवडल्यास तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.